काही लोक दिवसातून पाच पाच वेळा एकत्र येतात आणि आपण एक वेळ सुद्धा आपल्या देवासाठी एकत्र येऊ शकत नाही का, असा घणाघात पुन्हा एकदा अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी मुसलमानांविरोधात केलाय. कारण होतं ते अहिल्यानगर येथे धनंजय जाधव यांनी आयोजित केलेल्या भव्य संगीतमय साई चरित्र कथेचं. काल दिनांक वीस ऑगस्ट रोजी धनंजय जाधव यांनी बंधन लॉनमध्ये आयोजित केलेल्या भव्य संगीतमय साईचारित्र्य कथेचा प्रारंभ झाला. यावेळेस अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप, पारनेरकर महाराज, निखिल वारे, करण कराळे, सुनील त्र्यंबके, अनिल बोरुडे हे या कार्यक्रमांसाठी उपस्थित होते. यावेळी पूज्य श्री समाधान महाराज शर्मा यांच्या अमृतवाणीने या साईचारित्र्य कथेला सुरुवात करण्यात आली. धनंजय जाधव यांनी घडवून आणलेल्या या कार्यक्रमाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप व इतर पदाधिकारी यांच्या हातून महाआरती करून करण्यात आला. आरती झाल्यानंतर साई द्वारका ट्रस्ट ॲडव्होकेट धनंजय जाधव मित्रमंडळ यांनी आयोजित केलेल्या वीस ते सव्वीस ऑगस्ट दरम्यानच्या साई कथेसंदर्भात ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी आपली प्रतिक्रिया दिली, ती एकदा ऐकूयात.
साई कथा जी आम्ही नगर शहरामध्ये घेत आहे त्याचं कारण म्हणजे जगाला श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणारे सद्गुरू साईनाथ महाराज हे आहेत. संपूर्ण जगाच्या पाठीवर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याची जर ओळख कोणामुळं असेल तर ती सद्गुरू साईनाथांमुळं आहे. आणि अनेक दिवसापासून चाललं होतं की आपल्या शहरामध्ये अशी संगीतमय साई चरित्रकथा व्हावं आणि त्याचा आम्हाला मुहूर्त मिळाला आणि आजपासून सव्वीस तारखेपर्यंत आम्ही या साई कथेचं आयोजन केलेलं आहे. मी सर्व नगरकरांना आवाहन करतो की जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपणही यावं आणि या भक्तिमय वातावरणामध्ये साईबाबांचे आशीर्वाद आपण सर्वांनी घ्यावे. संध्याकाळी सहा ते नऊ असं या साई कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि कथेनंतर महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. जे साई भक्त आहेत त्यांना बाबांनी कायम संदेश दिलेला आहे की आपण अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि बाबा हयात असतानासुद्धा त्यांनी शिर्डीमध्ये अन्नदानाला सगळ्यात जास्त महत्त्व दिलं होतं, म्हणूनच आम्ही अन्नदानाचा पण कार्यक्रम केलेला आहे. आणि आमचं फक्त ट्रस्ट खर्च करत नसून साही दिवस आम्हाला अन्नदाते मिळालेले आहे. त्यामध्ये नगरसेवक निखिलजी वारे आहेत, दत्ताजी गाडळकर आहेत, माझे मित्र तेजाजी कथडे आहेत, त्याचप्रमाणे चैतन्य जाधव आहेत, अभिजित जाधव आहेत, असे असंख्य. आणि एक जी हे असतं हां अनिल माजी उपमहापौर अनिल भाऊ बोर्डे यांनीसुद्धा अन्नदान केलेलं आहे. आणि जो शेवटचा दिवस असतो त्या दिवशी आम्ही सामुदायिक अन्नदान ठेवलं आहे. म्हणजे ज्या कुणा भक्ताला जे आजपासून कथा ऐकायला येतील त्यांना जर वाटलं की त्या अन्नदाना म्हणजे त्याच्यामध्ये त्यांचा सहभाग असावा तर ते त्या ठिकाणी करू शकतील, अशी व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. खरं म्हणजे सभेची जी कथेची जी सांगता आहे ती सव्वीस तारखेला आहे आणि ती आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे मा या कथेचं ज्यांनी जे मार्गदर्शक आहेत ते सुजयदादा विखे पाटीलसुद्धा या कथेला उपस्थित राहणार आहे. आजचा पहिला दिवस आहे आणि आजच्या पहिल्या दिवसाची महाआरतीचा मान हा आपल्या शहराचे आमदार संग्रामभैया जगताप यांना दिलेला आहे, ते सुद्धा या कार्यक्रमाला आता उपस्थित राहणार आहे. त्याचप्रमाणे असंख्य नगर शहरातील राजकीय क्षेत्रातील मंडळी असतील, व्यावसायिक क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील मंडळी या ठिकाणी याच्यामध्ये सहभाग घेणार आहे. आमच्या भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, नगरसेवक या ठिकाणी माझ्याबरोबर करणजी कराळे आहेत, आमचे अजिंक्यजी आहेत, मुकुलजी आहेत, हे सर्व पण या ठिकाणी येणार आहेत. त्याचप्रमाणे माझा मित्रपरिवार जो आहे शाळेतील, त्यांनी पण बरंचसं मदत या कार्यक्रमासाठी केलेली आहे. थोडक्यात हा कार्यक्रम एकट्या धनंजय जाधव किंवा साई द्वारका सेवा ट्रस्टचा नसून साईबाबांवर प्रेम करणारे जे भक्त आहेत, आध्यात्मिक क्षेत्रातील लोक आहेत, या सर्वांचा हा कार्यक्रम आहे. त्याच्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी या कथेचा म्हणजे हे घ्यावं, आनंद घ्यावं असे मी आव्हान करतो.
आम्ही सर्वजण शिर्डीकर या ठिकाणी धनंजय जाधव मित्रमंडळ यांनी जो साई कथेचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही शिर्डी ग्रामस्थ, त्याचप्रमाणे नाट्यरसिक मंचाचे सर्व सदस्य आम्ही या ठिकाणी सर्व उपस्थित आहे. आम्ही सर्व शिर्डीकर नाट्यरसिक मंच साईबाबा संस्थान शिर्डीच्या माध्यमातून दरवर्षी प श्रावणामध्ये हा मोठा प प्रकार श्रा साई चरित्र पारायण सोहळा घेत असतो आणि त्यामध्ये साधारणतः दोन हजार पुरुष आणि किमान सहा हजार महिला अशा दोन सत्रामध्ये असा कार्यक्रम घेतला घेतला जातो. साईबाबा संस्थान आणि नाट्यरसिक मंचाच्या वतीने प्रसार आणि प्रचार, त्याचप्रमाणे बाबांच्या जे लीला लीला आहे आणि बाबांचे जे भक्त आहे आणि बाबांनी जे बाबांनी जे चमत्कार दाखवलेले आहे आणि ते साई चरित्राच्या माध्यमातून हे भक्तांना त्याची अनुभूती येते आणि त्यामुळे साई बाबांचे साई चरित्र आहे त्याच्यावर साई भक्तांची साई भक्तांचं जे वा वाचन करतात दरवर्षी दरवर्षी आणि त्याची अनुभूती सर्व साई भक्तांना मिळते. आणि धनंजय भाऊंनी जो हा कार्यक्रम ठेवला त्याबद्दल मी त्यांचं मनस्वी मनापासून सर्वांच्या शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं मनापासून आभार मानतो. त्यांचे मित्रमंडळ असतील आणि त्यांचं जे ट्रस्ट आहे चांगल्या प्रकारचं काम क करतात आणि नेहमी ते बाबां शिर्डीमध्ये ते नेहमी आठ पंधरा दिवसांनी येत असतात आणि बाबांचे चांगल्या प्रकारचे निस्सीम भक्त आहेत आणि त्यांनी हा कार्यक्रम ठेवला, आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं, त्याबद्दल मी शिर्डीकरांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो.
सहा दिवसीय या साई कथेला वेगवेगळे अन्नदाते लाभलेत. अनिल बोरुडे, निखिल वारे, दत्ता गाडळकर, तेजस कथडे, चैतन्य जाधव, अभिजित जाधव या सगळ्यांनी पुढाकार घेऊन या महाप्रसादाचं आयोजन केलंय. पहिल्या दिवशीच्या साईंच्या आरतीचा मान अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांना दिला गेला. त्यावेळी त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
महाराजांचा देखील आभार व्यक्त करतो की आज समाधान महाराज असतील, पारनेरकर महाराज असतील, की दोघेही मान्यवर अतिथीगण आज या अहिल्यानगरीमध्ये आलेत. त्यांनी समाधान महाराजांनी आपल्याला वेळ दिला. कारण आता त्यांनी सांगितलं की भिंगारच्या उपनगरामध्ये जोडगेंच्या माध्यमातून त्यांचा हा कार्यक्रम झालेला होता. तर भिंगार थोडा जरा महाराज आउटसाईडला पडतो जरा, तर आज या जाधव परिवाराच्या माध्यमातून, धनुभाईच्या माध्यमातून इथं तुम्ही वेळ दिला आणि संपूर्ण आपल्या अहिल्यानगर वासियांना एक कुठेतरी संपूर्ण साई चरित्र कथेचा एक लाभ या निमित्तानं आता वीस तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत मिळणार आहे. तर आपण पाहतो काही काही ठिकाणी दिवसभरामध्ये चार चार पाच पाच वेळा लोक एकत्र येतात. आता काय फार वेगळं बोलायला नाही परत काय तुम्ही आले काय चालू केलं, त्यामुळं समजून अशा भाषेतच सांगतो, पाच पाच वेळा लोक एकत्र येतात. पण आपल्याकडे मात्र लोक एकत्र येण्यामध्ये फार अडचणी होतात. त्यामुळं आपण ज्या ज्या ठिकाणी असे काही सप्त्याचे कार्यक्रम असतील, काही महाराज मंडळीचे कार्यक्रम असतील, तर त्या निमित्ताने एकत्र आलं पाहिजे. तिथं काही लोक सांगतात हे आमचं आहे, याच्यावर देखील एक फार मोठा भविष्यामध्ये आपल्याला लढा उभा करावा लागणार आहे, कारण ते लोक थांबायला तयार नाही. तिथं आता मंदिराच्या आतपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहे आणि तिथं वेगळी जे काहीतरी आहे तिथं ते लोक सकाळीच येतात, सकाळपासून तिथं पैसे गोळा करतात आणि त्यांचे वंशज जे आहेत त्यांनी नंबर लावले, सकाळी एकाचा असतो पहाटे, दुपारी एकाचा असतो, संध्याकाळी एकाचा असतो आणि दिवसभरामध्ये तुम्हाला सांगतो दोन तीन लाखापेक्षा जास्त पैसे डायरेक्ट घरी घेऊन जातात. आणि साईबाबांच्या झोळीमध्ये टाकणारा जो दानशूर व्यक्ती आहे, जो तिथं आपल्याला कुठे हुंडीमध्ये दान टाकतो, तो संपूर्ण पैसा ट्रस्टला जातो. तर एकाच परिसरामध्ये, एकाच समाधी स्थळामध्ये, एकाच मंदिराच्या परिसरामध्ये एक पैसा साईबाबांच्या झोळीमध्ये टाकणारा जो पैसा आहे तो ट्रस्टला जमा होतो, म्हणजे शासनाचं निर्माण केलेल्या ट्रस्टला जमा होतो. आणि दुसऱ्या ठिकाणचा एकाच परिसरामध्ये जो पैसा टाकला ते लोक डायरेक्ट लोक कुठल्याही प्रकारचं ऑडिट न करता, कुठल्याही प्रकारची माहिती न देता किती आले ते डायरेक्ट तुम्हाला सांगतो त्यांचे वंशज असं ते सांगतात की डायरेक्ट घरी घेऊन जातात.
या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात श्रोत्यांनी गर्दी केली होती. या कार्यक्रमात महिलांनी देखील मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवला होता. दरम्यान संग्राम जगताप यांना त्यांनी घेतलेल्या जिहादी विरोधी भूमिकांबाबत आम्ही काही प्रश्न केले, त्यावर त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही एकदा पाहूयात.
आजच्या साई चरित्र कथेचं आयोजन, भाषणामध्ये तुम्ही म्हटले की लोक पाच पाच वेळेस एकत्र येतात, आपण एकदा तरी एकत्र आलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात इन शॉर्ट मध्ये तुम्ही पुन्हा त्या विषयाला छेडलंय, का घडतंय असं?
नाही, निश्चितच आपण जर पाहिलं तर शेवटी त्या विषयाला छेडलं म्हणजे कुठंतरी धर्मामध्ये जनजागृती झाली पाहिजे. आम्हाला कुठेतरी काहीतरी संकट हे वारंवार पावलोपावली आम्हाला जाणवतं, आम्हाला ते संकट थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून आम्ही सांगत असतो की कुठेतरी लोकांनी एकत्र आल्याशिवाय एक धर्माचा विचार हा प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण होत नाही आणि जोपर्यंत धर्माच्या बाबतीमधली ऊर्जा ही निर्माण होत नाही तोपर्यंत मनुष्य चांगलं सकारात्मक काम करू शकत नाही. आणि मग त्याच्याकरताच आज अशा मान्यवर महोदयांनी असा जो कार्यक्रम आयोजित करतात हे त्याचाच एक भाग असतो. आणि लोक आता दिवसभरात एकत्र येत असतील तर हिंदू लोकांनी आलं पाहिजे अशी आमची धारणा आहे.
बर, मग अर्थ असा होतो की ते एकत्र येतात म्हणून आपण एकत्र यायचं की हिंदू आहेत म्हणून एकत्र यायचं?
कसं आहे, कुणी एकत्र येतं म्हणून नाही, तर हिंदूंचा जो विचार आहे तर त्या काही बाह्यशक्ती आहेत की ते थांबवण्याचा प्रयत्न करतात. ते भारतामध्ये राहून भारतामध्ये कशी फाळणी होईल याच्याकरता काही लोक प्रयत्न करत असतात, त्याच्याकरता लोकांनी एकत्र आलं पाहिजे असं आमची मागणी आहे.
आज साई चरित्र कथेचं आयोजन होतं, इथे महाप्रसादाचं आयोजन होतंय. तुम्ही म्हटले की फक्त हिंदूंचा महाप्रसाद असेल तरच या.
नाही नाही, जिथं हिंदूंचा कार्यक्रम असतो तिथं देणारे भरपूर आहेत. काही बाह्यशक्ती प्रयत्न करतात की आम्ही तुमच्यामध्ये आहोत, तुम्ही असं काळजी करू नका, असं काही लोक प्रयत्न करत असतात. तर त्यांचा उद्देश हा वेगळा असतो की आपल्या कार्यक्रमामध्ये घुसलं तर घुसल्यानंतर काही महिला भगिनींची ओळखी करणं असा काही लोकांचा प्रयत्न असतो. त्याच्यातनं मग नंबर एक्सचेंज झाले. जसं पूर्वी फक्त आपल्याला लव लव जिहाद ऐकायला मिळायचं, मग मग लव जिहाद नंतर लँड जिहादचा प्रकार ऐकायला मिळायला लागला.
हम्म.
म्हणजे असे वेगवेगळे जिहाद ऐकायला मिळायला लागले. आणि आता नवीन अलीकडच्या काळामध्ये एक नवीन जिहाद आलेला आहे, तो म्हणजे सोशल मीडिया जिहाद. कुठल्या तरी कोणाच्या तरी नावाने अकाउंट ओपन करायचं, आपल्या माता भगिनींशी संपर्क करायचा आणि त्याच्यातनं वेगवेगळ्या पद्धतीने काही लोक पुढे घेऊन आपल्या माता भगिनींची फसवणूक करतात. त्यामुळे त्याला सोशल मीडिया जिहाद आपण म्हणू शकतो.
बर, तुम्ही एक राजकीय व्यक्तिमत्व आहात, तुमच्या कुठल्याही कृतीचा थेट इम्पॅक्ट हा राजकारणावर होणार आहे. पुढे स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका आहेत, तुमच्या एका भूमिकेमुळे ज्या नगरसेवकांच्या वार्डामध्ये मुस्लिम मतदार आहेत, जे महायुतीचे घटक आहेत, त्यांची तुम्ही कोंडी करताय.
नाही, आम्ही कुठल्याही मुस्लिम व्यक्तीच्या विरोधामध्ये बोलत नाही.
हम्म.
ज्या लोकांनी कुठेतरी संविधानाचा सन्मान केला पाहिजे, ज्यावेळी पंधरा ऑगस्ट असतो, सव्वीस जानेवारी असते किंवा त्याच्यामध्ये एक मेचा दिवस असतो, महाराष्ट्र काम महाराष्ट्र दिन म्हणून आपण साजरा करतो, त्यामुळे तिरंग्याचा सन्मान झाला पाहिजे अशी आमची मागणी असते. पण हे लोकांना मान्य नसतं. काही काही लोक रात्री बाराला झेंडा फडकवतात, बाराला कुठल्याही प्रकारे झेंडा फडकवत नसतात. सायंकाळ झाली का, तुमचा सूर्यास्त झाला का झेंडा उतरावा लागतो. तरी सुद्धा असे लोक नगरमध्ये राहून हे बारा वाजता झेंडावंदन फडकवतात. हे कुठल्या संविधानामध्ये लिहिलेलं आहे? त्यामुळे हे सातत्यानं भारत मातेचा अपमान होईल. हे कधी भारत माता की जय म्हणत नाही, वंदे मातरम म्हणत नाही. मग हे ह्या लोकांचा आमचा विरोध आहे. आमचा कुठलाही कुठल्या मुस्लिम लोकांना विरोध नाही.
बर, धनंजय जाधव यांच्या वतीने साईकथेचं आयोजन करण्यात आलं होतं. तुम्ही सगळ्या नगरकरांना काय आवाहन कराल?
नाही, या ठिकाणी आज धनंजय जाधव साहेब जे आहेत हे महानगरपालिका नगरसेवक म्हणून कार्यरत होते आणि त्यांच्या परिवाराच्या माध्यमातून, त्यांच्या बंधन लॉनच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे साईकथेचा, याच्यामध्ये मोठ्या संख्येनं अहिल्यानगरमध्ये सं संपूर्ण आमच्या हिंदू बंधू बांधव भगिनींनी या कार्यक्रमाला यावं. समाधान महाराज शर्मांचं प्रवचन या निमित्तानं साई कथा ही आपल्याला ऐकायला मिळणार आहे, तर सर्वांनी यावं अशी एक नम्रतेची विनंती मी सर्व अहिल्यानगरवासियांना करतो.